आपण सर्वांना माहिती आहे बघा, एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सुप्रीम कोर्टाचा आदेश आलेला आहे. सर्व शिक्षकांना आता TET परीक्षा पास होणे बंधनकारक आहे. नेमकं TET परीक्षा कोणासाठी बंधनकारक आहे हे सोप्या भाषेत या ठिकाणी सांगितलेले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा अकरा से पहिले नियुक्त शिक्षक, बघा एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पूर्वी जे नियुक्त झालेले शिक्षक बांधव आहेत त्यांची नोकरी सुरक्षित रहेगी. बघा त्यांची त्यांची नोकरी नोकरी सुरक्षित रहेंगी. इंक्रीमेंट असेल, इंसेंटिव्स और सैलरी मिलते रहेंगी. पदोन्नति के लिए TET पास करना अनिवार्य होगा. बघा याच्यानंतर बघा एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पुढे जर तुम्हाला पदोन्नती हवी असेल, म्हणजे आता केंद्र प्रमुखची परीक्षा किंवा केंद्र प्रमुख व्हायचं असेल तर तुम्हाला TET परीक्षा पास करणे अनिवार्य राहील. पहले से मिली प्रमोशन सुरक्षित रहेंगी. बघा दोन हजार अकराच्या अगोदर जर तुम्हाला प्रमोशन मिळालं असेल तर ती ती प्रमोशन तुमचं सुरक्षित रहेंगी. नंतर पाहूया या ठिकाणी एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नंतरचे नियुक्तचे शिक्षक बांधव आहेत त्यांना TET पास करणं अनिवार्य राहील, म्हणजेच त्यांना TET परीक्षा देणे बंधनकारक राहील. एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नंतर जे नियुक्त झालेले शिक्षक बांधव आहेत त्यांना TET पास करणे अनिवार्य राहील. बिना TET पास किए ना तो नियुक्ती होंगी और ना ही पदोन्नती. म्हणजेच बघा एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर TET पास करणे त्यांना बंधनकारक राहील आणि प्रमोशनसाठी त्यांना देखील TET आवश्यक राहील. खूप सोप्या भाषेत या ठिकाणी समजून सांगितलेले आहेत. पुढे पाहूया या ठिकाणी पहले से प्रमोटेड यानी पुराने शिक्षक दो हज़ार ग्यारह से पहले नियुक्त और बाद में प्रमोट हुए शिक्षकों की प्रमोशन और पद सुरक्षित रहेंगी. म्हणजेच या ठिकाणी दोन हजार अकरा अगोदर तुम्हाला जर नियुक्ती मिळाली असेल, उदाहरणार्थ माझ्यावरून घ्या, समजा माझी जॉईनिंग दोन हजार सहाची आहे, दोन हजार सहाची म्हणजे दोन हजार अकरा से पहले म्हणजे दोन हजार अकरा दोन हजार अकरा पूर्वी माझी जॉईनिंग आहे, म्हणजे दोन हजार सहाची माझी जॉईनिंग आहे. आणि त्यानंतर बाद में प्रमोट हुए शिक्षक त्याच्यानंतर मला दोन हजार सतराला म्हणजे एक म्हणजेच दहा जानेवारी दोन हजार सतराला मी विषय शिक्षक म्हणून स्वीकारलेले आहेत. या ठिकाणी बघा प्रमोशन और पद सुरक्षित राहील, म्हणजे माझं प्रमोशन देखील सुरक्षित राहील आणि माझं पद देखील या ठिकाणी सुरक्षित राहील. भविष्य के किसी भी नई प्रमोशन के लिए TET पास करना अनिवार्य रहेगी. म्हणजे याच्यानंतर बघा आता केंद्रप्रमुख भरती असेल तर जर मला केंद्रप्रमुखची परीक्षा द्यायची असेल, मला जर पदोन्नती हवी असेल, केंद्रप्रमुख व्हायचं असेल तर मला TET पास करणे याच्या पुढे आता बंधनकारक राहील. म्हणजे निष्कर्ष काय लागतो या ठिकाणी बघा, ते या ठिकाणी आपण पाहूया.
दो हजार ग्यारह से पहले नियुक्त शिक्षक नौकरी और मौजूदा प्रमोशन सुरक्षित रहेगा, लेकिन नई प्रमोशन के लिए TET pass जरूरी है. दोन हजार अकराच्या अगोदर जे नियुक्त शिक्षक आहेत त्यांचे नोकरी, त्यांचं प्रमोशन, त्यांनी काय प्रमोशन घेतलं तर ते सर्व सुरक्षित राहील. दो हज़ार ग्यारह के बाद के नियुक्त शिक्षक नियुक्ति और प्रमोशन दोनों के लिए TET अनिवार्य रहेंगे. खूप सोप्या भाषेत या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. दोन हजार अकरा नंतर जर तुम्ही नियुक्ती केलेलं असेल तर तुम्ही शिक्षक दोन हजार अकरा नंतरचे शिक्षक असाल तर त्याला त्या ठिकाणी TET पास करणे आवश्यक आहे. आणि याच्या पुढेही आता तुम्हाला जर प्रमोशन हवं असेल तर तुम्हाला TET पास करणे बंधनकारक राहील. अशा खूप सोप्या भाषेत या ठिकाणी समजून सांगितलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.